नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राला लुटणारी गँग कोण? चड्डी बनियान चड्डी बनियान. महाराष्ट्रातील बेवडे कोण? चड्डी बनियान चड्डी बनियान. महाराष्ट्राला लुटणारे कोण? चड्डी बनियान चड्डी बनियान. महाराष्ट्रातील पैसा खाणारे कोण? चड्डी बनियान चड्डी बनियान. या घोषणेंनी आज विधान भवनाचा परिसर गुंजून गेलेला होता. आणि कशामुळे झालं माहिती आहे तुम्हाला? हे फक्त आणि फक्त चड्डी बनियान गँगमुळे. चड्डी बनियान गँग कोण माहिती आहे तुम्हाला? दोन संजय आहेत जे चड्डी बनियान येऊन लुटतायत महाराष्ट्राला, अक्षरशः लुटतायत महाराष्ट्राला. आपल्या बाजूला असणारा पैसा दाखवतायत, आपल्याकडे किती पैसा आहे चड्डी बनियावर येऊन दाखवतात. आपण किती मोठे गुंड आहोत हे आपल्याला चड्डी बनियावर येऊन दाखवतात. आणि ते दोन संजय कोण आहेत माहिती आहे तुम्हाला? त्यातील एक संजय आहे तो म्हणजे sanjaygaikawad आणि दुसरा म्हणजे sanajyshirsat. दोघं पण त्यांना माहीत नाही की आपण आमदार आहेत आणि आपण कसं राहायला पाहिजे. आपण आमदार आहोत पण आपल्याला महाराष्ट्राला लुटायचे, त्यामुळे आपण चड्डी बनियान येऊन येऊन महाराष्ट्राला असं काही लुटायचं की महाराष्ट्रातील जनता आपल्याला, त्यांना माहिती आहे महाराष्ट्रातील जनता आपल्याला काहीच करू शकत नाही. त्यामुळे आपण चड्डी बनियान येऊन काही जरी केलं तरी आपल्याला कुणीच काही करू शकत नाही. त्यामुळे हे आंदोलन एक प्रकारे खूप चांगलं आंदोलन होतं, जे सत्ताधाऱ्यांनी पाहूनसुद्धा सत्ताधारी पण हसत होते. ज्यावेळेस त्या विधा विधान भवनाच्या पायऱ्यावरून सत्ताधारी आमदार जात होते ना, त्यांनी पण पाहून त्या आंदोलनाकडे हसत होते. की त्यांच्या पण ही गोष्ट लक्षात आली की या चड्डी बनियान गँगला आता यांनी चांगलंच घेरलं. मित्रांनो, आंदोलनाची सुरुवात जे आपले ambadasdanve आहेत त्यांनी सुरुवात केली आणि घोषणा एवढ्या मस्त दिल्या त्यांनी, महाराष्ट्राला लुटणारे बेवडे कोण? चड्डी बनियान चड्डी बनियान. महाराष्ट्रातील दरोडेखोर कोण? चड्डी बनियान चड्डी बनियान. खूप मस्तपैकी अशा घोषणा दिल्या ना की या घोषणांमुळे नक्कीच या दोन संजयच्या हृदयामध्ये काटे घुसले असणार हे मात्र नक्की. आणि असं अनोखं आंदोलन पाहून महाराष्ट्रातील जनतासुद्धा खुश होणार, कारण विरोध करायला असे कुणीतरी विरोधक लागतातच, त्याच्याशिवाय सरकार पण चांगलं चालत नाही. आणि ह्या दोन संजयनी कार कारनामे काय केले ते, एक संजयने काय केलं तर त्यांना फक्त त्याला भाजीचा वास आलता, तर त्यानं काय केलं माहिती आहे का, तो चड्डीवरच आला, विधान भवनामधल्या हॉटेलमध्ये आला आणि तेथील कर्मचाऱ्याला त्यांनी मारहाण केली चड्डीवरतीच. एखादा गावगुंड असल्यासारखं या sanjaygaikawad यांनी त्या हॉटेल कर्मचाऱ्याला मारहाण केली. त्याच्यानंतर दुसरे संजय जे हातात सिगरेट घेतलेले, बाजूला त्यांचा कुत्रा, बसलेले चड्डी बनियानवर, त्यांच्या बाजूला पैशाची बॅग भरलेली, पन्नास खोके एकदम ओके, पन्नास खोके एकदम ओके. आणि याच लयीमध्ये ते सिगरेट ओढतायत आणि आपण महाराष्ट्राला कसं लुटतो याचं एक ते उत्तम उदाहरण ते दाखवून देत आहेत की महाराष्ट्रातील किती जरी लुटलं, महाराष्ट्रात आपण किती जरी दरोडे टाकले तरी महाराष्ट्रातील जनता ही आपल्याच पाठीमागे आहे याचा त्यांचा भास झालेला आहे आणि त्यामुळे ते काहीही करतात, ते घाबरत नाहीत महाराष्ट्रातील जनतेला ना कुणालाच. त्यामुळे आज या आंदोलनानंतर आणि हे आंदोलन पाहून महाराष्ट्रातील जनतेला पण वाटलं असणार की महाराष्ट्रातील जे दरोडेखोर आहेत हेच आमदार लोक आहेत जे आपल्याला लुटतायत.
आणि हे आंदोलन पाहून आज मला पण वाट भारी वाटलं की असेच आंदोलनं हे विरोधकांना विरोधकांनी केलेच पाहिजेत. सत्ताधाऱ्यांना त्यांना त्यांचा आरसा सत्ताधाऱ्यांना असा आरसा दाखवायलाच पाहिजे, त्यानंतरच ते ठेपेवर येतील. आणि आजच्या या आंदोलनामुळे मला वाटतं की खूप सारा परिणाम हे चड्डी बनियान गँगवर झालेला असेल. त्यांनी पण ते आंदोलन पाहून त्यांना पण वाटलं असेल की अरे यार, आपण अशी काय चूक केली की आता हे पूर्ण आंदोलनच आपले आपल्यावरतीच आंदोलन करायला लागले. सो विरोधकांना प्रथमतः कॉंग्रॅच्युलेशन की असे आंदोलन तुम्ही करतायत आणि असेच आंदोलन तुम्ही करत राहा.